शेतकरी संघटना तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी गेली होती. ते निवेदन दिल्यानंतर तहसीलदारांनी एक स्पष्ट केलं आमच्या मागणीनुसार की सरसकट पंचनामे शेतकऱ्यांचे व्हायलाच पाहिजेत, असा आमचा हट्ट त्यांच्याशी आम्ही केलेला आहे. त्याच्यामुळे आता कुठल्या शेतकऱ्याला त्यातून तुम्हाला वगळता येणार नाही, हे आम्ही त्यांना क्लिअर सांगितलं होतं. त्यांनी ते मान्यच केलं. पण तरीसुद्धा जी मे दिवाळीपासून जे तुम्हाला जी काय नुकसान भरपाई मुख्यमंत्र्यांनी कबूल केली होती त्याच्यामध्ये त्यांनी जवळजवळ तीन जी आर काढले. हा, पहिल्या जी आरला साडेआठ हजार रुपये कबूल केले, दुसऱ्या जी आरला दहा हजार रुपये नुकसान भरपाई कबूल केली आणि तिसऱ्या जी आरला पंधरा हजार केली. पण त्यातून अजून एकही रुपया सर सरकारने रायगड जिल्ह्यामध्ये तरी आलेला नाही. आणि आमच्या माहितीप्रमाणे जे सरकारने नऊ कोटी रायगड जिल्ह्याला दिलेत त्याचा हिशोब तहसीलदार पण देत नाही आणि कृषी अधिकारी पण देत नाही. हे अजून गुलदस्त्यामध्ये आहे, याचा पहिला शोध घ्यायला पाहिजे. हे पैसे कुठे गेले, शेतकऱ्यांच्या खात्यात काय जमा नाही झाले, याचा खुलासा त्यांनी दोघांनी करावा अशी आमची मागणी आहे. त्याच्यानंतर मग आम्ही काय केलं, त्यांना सांगितलं की जर तुमच्याकडनं काय होत नसेल तर मात्र आम्ही एक चक्काजाम आंदोलन चार चौकामध्ये केल्याशिवाय राहणार नाही आणि शेतकरी आता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. भयानक परिस्थिती झालेली आहे. आपल्याकडचा शेतकरी चिक्कार चांगला आहे का तो आत्महत्या करत नाही, हे एक आपलं गुडफीत आहे. म्हणजे तो ते जीवाला पण कंटाळला नाही, पण तो सरकारला कंटाळला आहे. आत्ता तो सरकार त्यांना नकोसं झालेलं आहे, केंद्राचा असो किंवा राज्याचा असो. खोटं बोलायचं, रेटून बोलायचं आणि करून टाकायचं, पण काही शेतकऱ्यांना द्यायचं ना, शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसली. मला सांगा, पीक विमा केंद्र सरकारने शेतकऱ्यांना काढायला सांगितला दोन महिन्यापूर्वी, त्याला आम्ही विरोध केला, आमची संघटना गेली, तहसीलदारांना निवेदन दिलं. त्यात काय केलं, निवेदन दिल्यानंतर परिस्थिती काय झाली, विमा गोळा केला पण दादागिरी केली सरकारने का तुमच्या खात्यात जर तुम्ही विमा नाही भरला तुमच्या खात्यातले पैसे आम्ही काढून घेऊ. ही जबरदस्ती सरकारची झाली, केंद्राची झाली. आम्ही निर्णय घेतला, आमच्या खात्यात पैसेच ठेवत नाही आम्ही. शेतकऱ्याला पैसे आहेत कुठे ठेवायला खात्यात, तुम्ही काढाल कुठून, हाही प्रश्न परत आला. त्याच्यानंतर विमा कंपन्या ज्यावेळी गबर झाल्या आणि विमा कंपन्या गबर होऊन उद्योगपती अदानीला केंद्र सरकारने कर्जातून मुक्त करून त्याला ते कर्ज दिलं एकतीस हजार कोटी, हे केंद्र सरकारची जबाबदारी आहे. मग विमा कंपन्याचे पैसे कोणाला द्यायचे, शेतकऱ्यांना द्यायचे की उद्योगपतीला द्यायचे? सरकारचं नक्की धोरण काय आहे शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये? सरकार शेतकऱ्याला कुठल्याही बाबतीमध्ये पोषक वातावरण करत नाही आणि सरकारचं अक्षरशः शेतकऱ्याकडे दुर्लक्षच आहे, आमचं स्पष्ट म्हणणं आहे. पण एक लक्षात ठेवा, जेव्हा शेतकरी अगदी वेगळ्या भावनेतून तयार होईल तेव्हा मात्र ह्या सरकारला रस्त्यावर फिरून देण्याची पण हिंमत राहणार नाही कोणाची. जेव्हा हे आमचा रास्ता रोको होईल आणि तो होणारच आहे. ते झालं परवाचं. आज आम्ही कृषी खात्याकडे आलो. कृषी खात्याला आम्ही निवेदन दिलं. परिस्थिती काय झाली, दोन दिवस जरा आता पाऊस कमी आहे, काही शेतकरी आता शेतावर कामासाठी गेलेले आहेत, त्यामुळे संख्या जराशी कमी झालेली आहे. म्हणून त्याचा कोणी असा विचार अधिकाऱ्यांनी करू नये की शेतकरी कमी आलेत किंवा तुम्ही आमची चर्चा करता, अशातला भाग नाही. कृषी खात्याच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिलं, त्यांना स्पष्ट सांगितलं का तुमची रब्बीची भूमिका काय आहे. आता जे रब्बीचं पीक येतंय त्याला आता आमच्याकडे म्हणजे बियाणं पण नाही, कडधान्य करायला कडधान्य नाही, मग त्याची तुम्ही काय व्यवस्था करणार आहात? तेव्हा त्यांनी आता कबूल केलं कृषी खात्याने की आम्ही कडधान्याची व्यवस्था करतोय पाऊस थोडासा कमी झाल्यानंतर, पण भाताचं बियाणं आपल्याकडे सर्रास आहे, आपल्याकडे डबल पिकी भात उग्र होईल. तेव्हा आता त्यांनी सांगितलं तुमच्या समोर, पत्रकारांच्या समोर, मीडिया समोर का चार दिवसामध्ये पैसे देतोय. बघा आता जबाबदारी मीडियाची आहे, कृषी खात्यानेच कबूल केलंय. आम्ही तर त्यांना आठ दिवसाचा अल्टिमेटम दिलाय, पण तुम्हाला त्यांनी चार दिवसात खात्यात पैसे पडतो म्हणून सांगितलंय. तर जर नाही आले पैसे तर काय करायचं? आता हा मीडियाने विचार करावा, आमचं स्पष्ट मत आहे. म्हणून याच्याकरता शेतकरी आता वैतागलेला आहे, त्याचा आता काय राहिलं नाही जवळ, फार रिकामा झाला शेतकरी. तर त्याच्याकरता आत्ता जी परिस्थिती आहे, तात्काळ जी मदत मिळेल ती सुरुवात करा. तालुक्याचा ग्रुप गोळा करून मदत देऊ नका. टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात पैसे पडले पाहिजेत आणि त्याला पैसे जर मिळाले तर शेतकरी समाधानी राहील, नाही तर परत उग्र आंदोलन होण्याची शक्यता आहे, हे नाकारता येणार नाही असं माझं स्पष्ट मत आहे. कितीही बोललं तरी काही फरक पडणार नाही. शेतकऱ्याच्या बाजूने कोणीही नाही, दोन्ही शासन पण नाही आणि कोणीच नाही. शेतकरी हा शेतकरीच आहे, तो शेतकरीच राहणार. शेत अधिकारी म्हणतात आम्ही शेतकरी आहोत, अरे तुम्ही शेतकरी आहात, अरे तुम्ही सुक्या सावलीला बसून दीड लाख पगार घेता हो, आम्हाला कोण देणार आहे? हा, तुमच्या खिशातलं काय जात नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की आमचं स्पष्ट मत आहे, आमदार, खासदार आणि मंत्री यांचं दोन दोन महिन्याचा पगार शासनाने रद्द करावा, देऊ नये आणि ती मदत त्यांनी शेतकऱ्यांना द्यावी, असं आमचं स्पष्ट मत आहे. जर आमदार खासदार विरोधक असून एकत्र होतात त्यांच्या पगारवाढीसाठी, मग शेतकऱ्यांसाठी कोणच नाही, मग शेतकरी संघटना तर होणंच आहे. म्हणजे हा संघटनेचा अभाव आहे. शेतकरी संघटना जेव्हा मजबूत होईल तेव्हा सरकारला वाकवल्याशिवाय राहणार नाही, एवढं निश्चित आहे.